Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये फिटिंग स्टोन कशा पद्धतीने बसवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे हा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, तो मी डॉटच्या आकाराचा टाकलेला आहे, कारण आपण इथे हे गोल गोल स्टोन बसवणार आहोत. मी निडलला ग्लू लावून घेत आहे हा अशा पद्धतीने, आणि नंतर तो स्टोनच्या वर चिटकवून तो स्टोन आधी जो ग्लू लावलेला आहे त्या ठिकाणी लावत आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने मी ज्या ज्या ठिकाणी स्टोन चिटकवायचे आहेत त्या त्या ठिकाणी फॅब्रिक ग्लू लावून घेत आहे. जर तुम्हाला तिलक शेपचे कुंदन बसवायचे असतील किंवा फिटिंग स्टोन बसवायचे असतील तर तुम्ही तिलक शेपचा ग्लू फॅब्रिकवर टाकू शकता. मला इथे छोटे राऊंड बीड्स चिटकवायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे राऊंड राऊंड आकाराचा ग्लू टाकलेला आहे. ही संपूर्ण डिझाईन पूर्ण झाल्याच्या नंतर मी Zade Aari Work classes या इन्स्टा IDवर हा फोटो पोस्ट करणार आहे, तर तुम्ही पूर्ण ब्लाऊजचा फोटो Zade Aari Work classes या इन्स्टा पेजवर पाहू शकता. आता थोडासा ग्लू घेऊन मी स्टोन चिटकवत आहे या अशा पद्धतीने. सर्व स्टोन व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आणि त्यानंतर फॅनच्या हवेखाली एक तासभर व्यवस्थित वाळू द्यायचे. ग्लू थोडासा जास्त लावायचा, त्याच्याने मग स्टोन निघत नाहीत, व्यवस्थित चिटकून राहतात. ब्लाऊज व्यवस्थित वाळू दिले तर नंतर ते जे स्टोन आहे ते निघणार नाहीत, त्यामुळे चिटकवताना जेवढी होईल तेवढी काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही टाईपचे स्टोन चिटकवून घेऊ शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर.